Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एक spelling rule पाहणार आहोत. तर त्याच्या आधी आपण काही शब्द पाहूयात, जसं की शब्द आहे चिप्स. चिप्स, तर इथं च च्या साऊंडसाठी आपण CH वापरलेला आहे. त्यानंतर जर शब्द असेल रिच, रिच, तर इथं सुद्धा च च्या साऊंडसाठी आपण CH वापरलेला आहे. आता अजून एखादा शब्द पाहूयात, जसं की स्विच. स्विच, तर इथं बघा, इथं च च्या साऊंडसाठी आपण TCH वापरलेला आहे. चिप्स या शब्दामध्ये च च्या साऊंडसाठी च वापरलाय, रिच या शब्दामध्ये सुद्धा च च्या साऊंडसाठी CH वापरलाय, पण स्विच या शब्दामध्ये च च्या साऊंडसाठी आपण TCH वापरलेला आहे. तर मग काय फरक आहे CH या साऊंडमध्ये आणि TCH या साऊंडमध्ये? या दोन्हीचा साऊंड च असाच होतो, दोन्हीचाही साऊंड च असाच वाचतो आपण. ज्यावेळी आपण वाचतो किंवा ज्यावेळी आपल्याला च हा साऊंड ऐकायला येतो त्यावेळी आपण कधी CH लिहायचा आणि कधी TCH लिहायचा. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणत्या शब्दांमध्ये च साठी CH वापरायचा आणि कोणत्या शब्दांमध्ये च साठी TCH वापरायचा. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आणखीन एक गोष्ट तुम्हाला जाणून घ्या की CH यापासून बनणारे शब्द हे CH हा शब्दांमध्ये कधी कधी येतो तर स्टार्टिंगलाही येतो. बघा इथं CH हा शब्दाच्या स्टार्टिंगला आलेला आहे, तसाच शेवटीही येतो, पण TCH हा शब्दाच्या नेहमी शेवटी येतो. स्टार्टिंगलाही शब्दाच्या एखाद्या एखाद्या वर्डच्या स्टार्टिंगलाही CH येतो आणि एखाद्या शब्दाच्या शेवटी सुद्धा CH येऊ शकतो च साऊंडसाठी, पण TCH हा साऊंड शब्दाच्या शेवटीच येतो. फक्त ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की TCH म्हणजे शब्दाच्या शेवटी ज्यावेळी तुम्ही च साऊंड वाचाल त्यावेळी तुम्ही TCHच लिहायचं आहे. पण त्यासाठी काही रूल्स आहेत, तर ते रूल्स कोणते आहेत ते आपण आधी पाहूयात. तर बघा CH सगळ्यात आधी CHचा पाहूयात. CHचा साऊंड काय होतो? च साऊंड होतो च. पण कधी कधी वापरायचा तर शॉर्ट ओवेल साऊंडच्या आधी, म्हणजे शॉर्ट ओवेल साऊंड कोणते आहेत? A E I O U हे ओवेल्स आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचबरोबर त्यांचे शॉर्ट आणि लॉंग हे दोन साऊंड असतात, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर मग शॉर्ट साऊंड कोणते आणि लॉंग साऊंड कोणते? शॉर्ट साऊंड कोणते तर फोनिक्स थ्रू आपण मुलांना शिकवतो ते, जसं की आ, ए, ई, अ, अ हे आहेत शॉर्ट साऊंड. ह्या साईननी शॉर्ट साऊंड दाखवले जातात. तर बघा आता चिप्स, चिप्स या शब्दामध्ये बघा तुम्ही च ई, आयचा ई हा शॉर्ट साऊंड आलेला आहे. च ईप्स, च ॲ, ॲ एचा शॉर्ट साऊंड आलेला आहे, शॉर्ट ओवेल साऊंड आलेला आहे. चॅट, च एक, ए ईचा ए साऊंड आलेला आहे, ए च ए चेक. च एअर, च ए च एअर, च एस्ट, च एस्ट आणि च एन चॅन. या पद्धतीने ज्यावेळी शब्दामध्ये शॉर्ट ओवेल साऊंड्स असतील, ज्यावेळी शब्दामध्ये शॉर्ट ओवेल साऊंड आलेला असेल, शॉर्ट ओवेल साऊंड येत असेल, त्यावेळी तुम्ही च साठी CH वापरायचा आहे. शक्यतो कधीही पहिल्यांदा ज्यावेळी च हा साऊंड येतो त्यावेळी CHच वापरायचा आहे. त्यानंतर आणखीन एक दुसरा रूल, रूल नंबर 2 की CH long vowel sound नंतर सुद्धा काही वेळा CH वापरला जातो. ज्यावेळी लॉंग ओवेल साऊंड शब्दामध्ये आलेले असतात त्यावेळी शेवटच्या बाजूला CH वापरायचा आहे. जसं की लॉंग ओवेल साऊंड काय आहे, ॲज it is ओवेलला वाचणं, जसं की ॲ, सॉरी ए, ई, I, O आणि यू. तर शब्द जसेच्या तसे रीड करणं याला म्हणायचं लॉंग ओवेल साऊंड. जसं की ई च, ई च, इथं आपण ईचा साऊंड म्हणत आहोत, ए सायलेंट आहे. आता बघा इथं तुम्ही बघू शकता की ईच या शब्दामध्ये ई आणि ए हे दोन ओवेल्स एकत्र आपल्याला दिसत आहेत, पण आपण साऊंड कोणता म्हणत आहोत तर लॉंग ओवेल साऊंड म्हणत आहोत. ईचा लॉंग ओवेल साऊंड म्हणत आहोत, एचा साऊंड आपण म्हणत नाहीये, म्हणून इथं च साठी CH वापरला आहे. त्याच पद्धतीने टीच, इथं सुद्धा ई, ई ए एकत्र आपल्याला दिसत आहेत, पण आपण ईचा लॉंग ओवेल साऊंड म्हणत आहोत, ईला ए म्हणत नाहीये. कोच, ओ, ओचा आपण लॉंग ओवेल साऊंड म्हणत आहोत. क ओच, ओ. पा आऊ, प आउच, आउच. तर इथं आऊ हा साऊंड येतो, इथं ओचा पण साऊंड येत नाहीये आणि यूचा पण साऊंड येत नाहीये, तर इथं एक वेगळाच साऊंड येतोय. मग त्यावेळी तुम्ही काय करणार, तर तुम्ही फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जर एखाद्या शब्दामध्ये च हा साऊंड शेवटी येत असेल आणि इथं जर short vowel sound येत नसेल तर तुम्ही CHच वापरणार स्पेलिंगमध्ये. नेक्स्ट स्पीच, ईचा साऊंड आहे. रिच, ईचा साऊंड आहे. अ, ॲ, प, रो, र, र, ओ, ओ, च, म्हणून ओचा साऊंड आहे. ओला ॲज it is आपण वाचत आहोत ओ, म्हणून इथं CH वापरलेला आहे. त्यानंतर CH अजून कधी वापरू शकता याचा एक तिसरा रूल आहे. बघा, कॉन्सोनंट नंतर जर च साऊंड येत असेल तर सुद्धा तुम्हाला स्पेलिंगमध्ये CH वापरायचा आहे. जसं की मा र च, मा र च, र हे काय आहे, कॉन्सोनंट आहे.
प इन, प इन, न, न आहे, न काय आहे? कॉन्सोनंट. प इंच पिंच, प इंच पिंच किंवा pinch, pinch. Bench, bench. N आहे, सी एचच्या आधी एन आहे, एन हा कॉन्सोनंट आहे आणि त्याच्यानंतर च हा साऊंड येतो, म्हणून इथं तुम्ही सी एच वापरायचं. त्यानंतर टॉर्च, र, टॉर्च, र. पंच, इथं सुद्धा एन आहे, पंच, एन आहे म्हणून च वापरला, च साठी सी एच वापरला. फ्रेंच, एन नंतर सी एच, फ्रेंच. तर या पद्धतीने सी एच कधी वापरायचा, आपण स्टार्टिंगला कधी वापरायचा आणि एंडिंगला कधी वापरायचा, जे ह्याचे जे रूल्स होते ते पाहिले. जसं की स्टार्टिंगच्या सगळ्या शब्दांमध्ये सी एचच वापरायचा असतो च साऊंडसाठी, पण एंडच्या शब्दांमध्ये जर लॉंग ओवेल साऊंड असतील आणि त्याशिवाय जर कॉन्सोनंट साऊंड येत असेल आपल्याला तर स्पेलिंगमध्ये आपण सी एच वापरायचा. आता पाहूयात की टी सी एच कधी वापरायचा. टी सी एच वापरण्याचा रूल काय आहे? तर टी सी एच वापरण्याचा रूल काय हे जाणून घेण्याआधी एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की टी सी एच हा नेहमी शब्दाच्या शेवटी येतो, तो स्टार्टिंगला कधीही येत नाही. काही शब्दांमध्ये तो मध्ये येतो, पण त्याच्यावर सुद्धा हे रूल्स अप्लाय होत असतील तरच तिथं टी सी एच हा शब्द वाचला जातो. तर बघा, short vowel sound A E I O U. तर इथं काय सांगतोय रूल आपल्याला की ज्यावेळी शब्दामध्ये ओवेलचा शॉर्ट ओवेल साऊंड आपण वाचत असेल, जसं की एचा आ, ए, ई, अ, अ, हे साऊंड आपण ज्यावेळी वाचत असेल त्यावेळी च च्या साऊंडसाठी हे साऊंड आपण वाचतोय आणि शेवटी च हा साऊंड येतोय, तर च च्या साऊंडसाठी आपण त्यावेळी टी सी एच वापरणार आहोत, ना की च. तुम्ही कन्फ्यूज होत असाल कदाचित, तुम्ही एकदा परत लक्षात ठेवा की शेवटी च साऊंड येतो, इच ह्या शब्दामध्ये शेवटी च साऊंड येतोय आणि कॅच या दोन्ही शब्दांमध्ये शेवटी च साऊंड येतोय. पण बघा की ई, ई च, ई चा लॉंग साऊंड येतो, ईला आपण ॲज it is वाचतोय. तसंच इथे बघा क ॲ, क ॲ, ॲचा आपण शॉर्ट साऊंड वाचत आहोत, ॲचा शॉर्ट साऊंड वाचत आहोत. ज्यावेळी आपण एखाद्या शब्दाचा शॉर्ट साऊंड वाचणार त्यावेळी स्पेलिंगमध्ये च साठी कॅच, क ॲच, च साठी टी सी एच लिहायचं आहे, कारण शॉर्ट एचा आपण शॉर्ट साऊंड वाचलेला आहे. मॅच, मग ॲच, short sound, short vowel वाचलेला आहे म्हणून टी सी एच. ईचं बघा, ईचा साऊंड होतो ए, स्क एच, स्क एच, स्केच, फेच. I स्व ई, आयचा साऊंड काय होतो ई, स्व इच, स्व इच आणि इच. ओ स्क ऑच, ऑ, ओचा साऊंड आपण ऑ वाचत आहोत, स्क ऑच, ह ऑच, ह ऑच. नेक्स्ट you, यूचा साऊंड आपण क्लच, क्ल क्ल अ साऊंड वाचत आहोत आपण यूचा, म्हणून चच्या साऊंडसाठी TCH हा TCH वापरायचं. तर हे होते काही रूल्स की CH आणि TCH कधी वापरायचं. आता पाहूयात काही एक्सेप्शन्स म्हणजेच अपवाद. आता बघा, आपण काय शिकलो की च CH हा साऊंड कधी वापरायचा, तर लॉंग वोवेल शब्दामध्ये असतील त्यावेळी. म्हणजेच काय, A E I O U यांना ॲज it is वाचायचं, एला ए वाचायचं, ईला ई वाचायचं, आयला आय वाचायचं. आणि त्यानंतर जर च साऊंड येत असेल तर आपल्याला CH हा शब्द लिहायचा आहे. पण इथं तुम्ही बघू शकता की र इच, आयचा आपण लॉंग साऊंड वाचत नाही, लॉंग साऊंड वाचत नाही, सॉरी शॉर्ट साऊंड वाचतोय, तरी पण CH हे स्पेलिंगमध्ये लिहिलेलं आहे. इथं सुद्धा सच, इथे यूचा आपण शॉर्ट ओवेल साऊंड वाचतोय तरी सुद्धा स्पेलिंगमध्ये आपण CH लिहिलेला आहे. ॲक्च्युली काय शिकलो आपण की शॉर्ट ओवेल साऊंड जर शब्दामध्ये असेल आणि शेवटी जर च साऊंड येत असेल तर आपल्याला TCH वापरलं पाहिजे. पण एक्सेप्शन म्हणजेच अपवाद यालाच म्हणतात, तर हेच आहेत अपवाद. मच, MU much, मग अ, यूचा साऊंड आपण अ वाचतोय पण TCH लिहिण्याऐवजी CH लिहिलेला आहे. विच, व इथं आयचा साऊंड आपण ई वाचतोय पण TCH लिहिण्याऐवजी CH लिहिलेला आहे. आता बघा अटॅच, सेम की एचा आपण लॉंग साऊंड सॉरी शॉर्ट साऊंड वाचतोय पण TCH लिहिण्याऐवजी आपण काय लिहितोय तर CH. काय करायचं होतं आपल्याला की शॉर्ट ओवेल साऊंड असतील तर त्याच्यानंतर TCH लिहायचं होतं स्पेलिंगमध्ये. पण हे काही अपवाद आहेत जे की तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. हे हळूहळू स्पेलिंगने सॉरी प्रॅक्टिसने लक्षात राहतात. डिटॅच, सँडविच आणि स्पिनॅच. तर या पद्धतीने काही अपवादसुद्धा असतात. हे अपवाद तुमच्या प्रॅक्टिसने लक्षात राहायला मदत होती. तर हा होता आजचा व्हिडिओ की स्पेलिंग लिहित असताना चच्या साऊंडसाठी CH कधी लिहायचा आणि TCH कधी लिहायचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.